नाही, मी घरी येणार आहे. तर काय अशी दिसते माझा लुक. पूर्ण लुक नंतर दाखवते. नेहमीप्रमाणे गडबड झाली आहे. चालली आहे मी आता लग्नाला, सो नंतर बघू शकता तुम्ही. खूप असा ही माझी मम्मी मॉडेल, ही कॉमेडी मॉडेल, पण खूप गडबड झाली आहे नेहमीप्रमाणे. चलो नेक्स्ट टाइम दाखव. Hello hello, me on the way, हवेला टच होतीये. कोणत्या पोरी? मला नाही माहिती त्या कुठे आहे.
त्या बाबा येतोय म्हणू घ्यायला त्यांना. मग कोण
मला नाही माहिती. पप्पा द्यायचं वाटतं त्यांना घ्यायला.
कोण होत?
शोगुले. तर गाईस, हा हो ती. सो गाईस, असं लग्न म्हटलं घरात तर खूप असं गडबड असते आणि खूप किती आवरलं तरी कमीच असतं. सो मी तुम्हाला माझा लुक नंतर दाखवते. आणि ही कोमल, ह्यांचाच ह्या पोरींचा जास्त वेळ असतो, तरी अजून दोघे आलेला नाहीयेत. आमचं पाहुणं गरीबावणी चालले. सो कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते मी नेक्स्ट. अशी काय बघती, बघू नको ग, दोन मुलांची आई आहे मी आता.
कोण वाटतच नाही दोन मुलांची आई.
कोंबडी बघ.
नाही वाटत, पण वाटते आहे तिला रिअल मध्ये.
रिअल मध्ये आहेत मला, पण थोडस मेंटेन. काय रे दक्ष, बघतोस काय?
नमः. स्थापित देवताय कुशलिंगं कर्म करिष्याम्यं ततश्च देवताभ्यो नमो नमः. गंधाचं बोट लावा. ओम स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न क्षात्रारिष्टनेमि.
आशा मेंगडे, सौभाग्यवती वैशाली मेंगडे, सौभाग्यवती आशा ठोंबर, आशा ठोंबर. हरिभक्ती परायण सन्माननीय हनुमान मारुती महाराज चोरगे आपल्या देखील या ठिकाणी शुभागमन झाले. परिवाराच्या वतीनं आपलं देखील मना मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे ज्येष्ठ वारकरी सन्माननीय निवृत्ती महाराज पळसकर आपण देखील या ठिकाणी शुभागमन झाले. परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपाध्यक्षांना विनंती, आपण मंच या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय अशोक भेगडे यांचे चिरंजीव आपल्या शुभागमन परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे मावळ तालुक्याचे ज्येष्ठ वारकरी मृदुंग सम्राट हरिभक्तीपरायण तुकाराम महाराज घनवट आपल्या या ठिकाणी शुभागमन परिवाराच्या वतीनं आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. मान्यवरांना विनंती, मंचवरती स्थान बनवायचं आहे.
या ठिकाणी मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण महाराज हुंडारे पाटील आपल्याला विनंती आहे, आपण युवा मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. उपस्थित सर्वांना एक विनंती आहे, मेंगडे आणि पार्टे हा साखरपुडा समारंभ संपन्न होत असताना रेणुका मेंगडे यांना विनंती, आपण कुमकुम तिलक करण्यासाठी पुढे यायचं आहे. रेणुका मेंगडे या, रेणुका मेंगडे. आज या ठिकाणी मेंगडे आणि पार्टे असा साखरपुडा संपन्न या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. उपस्थितांनी त्याची नोंद घ्यायची आहे आणि साखरपुडा समारंभ संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी या दोन्ही परिवाराच्या वतीने उपस्थित सर्वांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद. सन्माननीय दीपक पटोळे आपलं शुभ आगमन झाले परिवाराच्या वतीने.
काय?
सून शोभे. चला उशीर लावू नका. आपण लहान मुलांना विनंती आहे, जागेवर जागा चिरंजीव सौरभ यांना आपण मंचावरती घेऊन यायचं आहे. या ठिकाणी कोपगाव तालुका कार्यकारी सभापती सुंदर गोरे यांना विनंती, आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. या गोरे दादा वाळके यांना विनंती आहे, आपण सौरभ.
तर गाईज इकडे नवरा नवरीची अंगठी घालणं चालू होतं आणि छानपैकी असं फोटोशूट पण चालू होतं. सो तो ते त्यांच्या त्यांचे बिझी होते. सो आम्ही पण आमचे चान्स मारून घेतले, आम्ही आमचे फोटोशूट करत राहिलो सगळ्याजणी. इतकं छान आवरल्यानंतर कोणाला फोटो काढायला आवडणार नाही. सो आम्ही फोटो काढून घेतले. आणि बघू नका तुम्ही असं, म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फोटो आहेत आणि भरपूर सारे फोटो आहेत, की असंही नाही की एकाच्याच फोनमध्ये, सगळ्यांच्या फोनमध्ये डबल टिबल फोटो सगळ्यांनी काढून घेतलेले आहेत. कारण की आवरल्यानंतर कोणाला फोटो काढायला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं आवरल्यानंतर. सो सगळेजण मस्त फोटोशूट वगैरे करत होते, जे ते त्याच्या त्याच्या ह्याच्यात बिझी होतं. कोणी कोणाच्या फोनमध्ये काढत होतं तर कोणी कोणाच्या फोनमध्ये काढत होतं. सो अशा प्रकारे तुम्ही एन्जॉय करा पुढे पण ब्लॉग छान आहे. छान सगळ्यांनी आवरलं होतं मस्तपैकी, सगळे छान दिसत होते, बघू शकता तुम्ही. आम्ही जावा नंदा इतक्या भारी सगळ्याजणी आवरून आलो होतो.
घरातली लोक आधी जेवायला बसली आहेत.
गाईस जेवायला आलो आता आम्ही, नंतर हळद. गाईस जेवायला आलो आता आम्ही, नंतर हळद आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी हळद. खूप गडबड आहे, फोटो पण काढून कोण देत नाही, नुसते गडबड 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 गडबड. ना तेवढी शायनिंग खायची असते. कसं आहे जेवण? अगो बाई, दादू कसं आहे जेवण? दादू जेवण कसं आहे? काय पापड पोराच्या ताटात घेतलं काय माझ्या? तरी काय बाळा? माझी आत्याबाई बघा बघा, पहिला पदर असतो तिच्या डोक्यावर. पहिला जेवायला बसा एकच. गाईज इकडे चालू आहे फोटोशूट आणि हळदीचा कार्यक्रम पेंडिंग आहे. नवरी आवरायला गेली, त्यामुळे आम्ही आमचे फोटोशूट करून घेतोय, कारण आम्हाला माहिती आहे नंतर वेळ भेटत नाही नॉल, त्यामुळे सध्या आम्ही फोटोशूट करतोय. कारण संध्याकाळी इतकी घाई होणार आहे की विचारूच नका, कारण सगळं आवरून आणि संध्याकाळचे फोटो वगैरे काही चांगलेच होत नाही, मग आवरून काय फायदा. सो आम्ही आवरतोय आणि फोटोशूट चाललंय.
कोणाचं काय आणि हिचं काय, सगळे जेवाय गेलेत आणि हिला व्हिडिओ काढायला सुचले. मी हिची वेट करते, एवढी भूक लागली मला तरी काय.
सन्माननीय सखाराम कुंभार या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सखाराम Ghanwat आपण उपस्थित झाला, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आणि व्हिडिओ काढणारी बघा, माय लव, मेरी जान, I love you मेरी जान.
धन्यवाद.
बस गाईज चौरंग काय ग, चौर चौर भरणी चालू आहे. कोणाला ऑर्डर असेल ना तर हिला सांगा तुम्ही बिनधास्तपणे. मस्तपैकी भरले हा बघा. ऑर्डर असेल तर मेसेज करा, मी नंबर देईल.
सारा किती खाती, किती खाती? कसं आहे जेवण?
खूप छान आहे.
माझा तोंडावर स्माईल नाही,
मठ्ठाच खूप छान आहे.
लिपस्टिक गेली तरी.
वहीन जाऊ दे.
कसं आहे जेवण पाहुणं? पाहुण्याला पापड वेळा कसं चोकून खातात ते एकदम. रात्रीची टेस्ट गेली नाही वाटतं अजून. कसं आहे कुणाला जेवण? दणक तू नाचायचंय हे का? कसं आहे जेवण? घे म्हणून म्हटला. कसं आहे? द्या त्याला पाहिजे. करू जेवण कसं आहे? नुसतं खा.
काय करावं?
दणकून खातो. रात्रीची गेली ना ओके मधी. बापरे सगळे जेवण किती खातोय सर, आवर ना पटा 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 पटा.
मग आता बाका सुरू व्हायचे.
बघ कसं आहे, भाऊंचा घेतलं तर टेन्शन नको घेऊ. अरे दिसलेच नाही मला. कसं आहे जेवण? जेवण कसं आहे? मस्त आहे ना?
त्यांचे जावे उपाशी गेले ते.
कोण गेले दुपाशी रात्री?
एक दोन तीन, एक दोन तीन.
चांगलं डाळ भात चवळीची भाजी होती की. अरे त्यांना जेवण माहित होतं काय आहे ते.
मेनू पण मेनू पण आता कळाला.
हा मग कसे बोलले काय परत बोला.
मेनू पण आता कळाला आम्हाला.
हा मग त्यांना टेस्टच दुसरी होती, तर तुम्ही जेवणाचं काय सांगता?
द्यायला सांगितलं ना, हॉटेल बंद केलं.
नाही जेवले ना? इकडे होते ना हॉटेल मॅनेजर. भूक लागली असेल, थोडंफार खाल्लं बाई.
तर गाईज इकडे चालू होता हळदीचा कार्यक्रम चालू होत होता. सो आम्ही मस्तनी पाच जणींनी ओळण घेतला आणि त्यानंतर हळदीचा कार्यक्रम चालू होणार होता आणि वहिनीच्या तिकडचा थोडासा वेगळा प्रोग्राम होता, तोही चालू होणार होता. सो तुम्ही बघू शकता पुढे मी तुम्हाला दाखवलेला आहे.
आमच्याकडे असं असतं म्हणा वरती. आम्ही फोटोग्राफरला पण त्रास देतो.
लवकर बोलवा, टाइम झाला आपल्याला, लग्नाचा टाइम होईल मग. हा दिवस लग्न लागून जाईल मग.
त्यांना ना पटकन सांगा उठणं.
जोरात जीव आहे का नाही?
हा सकाळी आवाज
आणि उशिरा भाऊ कधी का?
Thank you बाई, मेकअप मला केल्याबद्दल thank you so much तुम्हाला. नाही तुम्ही का बघा.
तर गाईज, माझा ना थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मला आवरायला इतकं भेटलंच नाही. माझी गाडीची चावी, घराची चावी गाडीमध्ये होती आणि गाडीची चावी दुसरीकडेच होते. सो त्यामुळे मला इतकं आवरायलाच भेटलं नाही इव्हनिंगला. सो मी तोच मेकअप वगैरे ठेवून खाली फक्त साडी चेंज करून आले होते. सो कसं वाटतं माझा संध्याकाळचा लुक तो पण नक्की सांगा कमेंट करून. साडी कशी आहे नक्की सांगा. त्यामुळे जास्त आवरलं नव्हतं, पण मला एन्जॉय करायला खूप आवडतं. सो मी मस्त एन्जॉय करत होते आणि बाकीचेही सगळे एन्जॉय करत होते. बघू शकता पुढे आम्हाला सगळ्यांनाच यायला लेट झालं होतं. नवरदेव पूर्ण हॉलच्या गेटपर्यंत आला, त्यानंतर सगळ्या कलोऱ्या आवरून आल्या होत्या. कलोऱ्या म्हटलं की आवरायला त्यांना मेकअप अँड ऑल सगळ्यालाच गोष्टीला वेळ लागतो. सो थोडंसं लग्न हे एकदाच होतं, त्यामुळे सगळ्यांना आवरणं पण गरजेचं तित- तितकंच असतं. बघा, आमची एक गाडी इतकी लेट आली आत्ता, त्यांना पण एन्जॉय करायचं होतं. सो त्यांना तितकं नाचायला भेटलं नाही आहे. तर त्याच्यानंतर अ, क नवरदेव पूर्ण आतमध्ये आल्यानंतर आम्ही थोडासा फार डान्स केला आणि मग एंट्री केली.
परिवाराच्या वतीनं आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्मान्य नारायण कोहली, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
काय bye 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 photo रे व्हिडिओ. बाय बाय जाऊ बाय बाय बाय. सोडता येणार नाही तुम्हाला. बस का हो? सुप्रिया
काय का?
जरा खुली खुली स्माइल कर ना.
कृष्णेन वर्तमान वृत्तंच हिरण्येन सवितारते याति देव याति भुवनानि पश्यन्न कलिंग देशद्भो काश्यपगोत्र सूर्यागच्छ यः तिष्ठित सूर्याय स्वाहा. सूर्याय इदं नमः. ओम गौरीर्मिमाय उजवादर्तीचा संपूर्ण गौरीर्मिमाय सलिलान दक्षते पदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूषि सहस्राक्षरा परे व्योमन्न अग्निनारायण देवताभ्यो नमः. परत उभे राहा बाळा, परत घे. ओम आप्य.
मग काहीच नवरा नवरीची विधी चालू असताना आम्ही थोडंसं टाइमपास फोटोशूट करत बसलो. सगळ्यांसोबत फोटो काढले. सगळ्यांचे अपडेट इथे मला करता आले नाही कारण की भरपूर फोटो काढले होते. सो ब्लॉग माझा मोठा होईल, सो इथपर्यंतच बघा तुम्ही. माझ्या नंदेचे सासरे आहेत, म्हणजे आम्ही त्यांना पप्पाच म्हणतो, तर त्यांना मी फरमाईश केली की पप्पा तुम्ही डान्स करा, सो त्यांनी केला.
इथे ना थोड्या वेळाने नवरा नवरी घरी जाताना सगळे घरी गेले होते, फक्त आम्ही इथे दिसतो तेवढेच अवेलेबल होतो. आणि मग त्याच्यानंतर आम्ही छोटा थोडासा नवरा नवरी गाडीत बसेपर्यंत डान्स केला, खूप छान वाटलं. आणि असा होता आमचा ब्लॉग. कसा वाटतंय गाईज नक्की सांगा आणि कसा वाटले आमचे wedding days. Thank you for watching, keep supporting.